अंगणवाडी सेविका व मदतनीस महिला व बालविकास विभागातील योजना उपक्रमांना गती द्यावी, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महिला व बालविकास विभागातर्फे महिला आणि बालकांच्या विकासासाठी विविध योजना व उपक्रम राबविण्यात येतात. या योजना व उपक्रमांना गती द्यावी असे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विभागाच्या आढावा बैठकीत दिले. यावेळी विभागाचे सचिव अनुपम कुमार यादव उपस्थित होते. यावेळी मंत्री कुमारी तटकरे यांनी राज्यातील महिला व बालकांच्या विकासासाठी राबविण्यात येणारा सक्षम अंगणवाडी आणि पोषण उपक्रम, मिशन वात्सल्य, मातृवंदना योजना व वन स्टॉप सेंटर सखी या योजना आणि उपक्रमांवर खर्च करण्यात येणाऱ्या निधी आणि विनाखर्चित निधी याबाबत माहिती घेतली.